मुंबईतील पवई येथे रोहित आर्य नामक एका इसमानं 17 अल्पवयीन मुलांना डांबून ठेवल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या घटनेनंतर पोलिसांनी 17 मुलांची सुखरूप सुटकाही केली. तसंच रोहित आर्यने या संपूर्ण घडामोडी दरम्यान पोलिसांवर गोळीबार केल्याचं सांगितलं जातंय आणि या गोळीबारादरम्यानच पोलिसांनी उत्तरादाखल केलेल्या गोळीबारात रोहित आर्यचा मृत्यू झाल्याची माहिती आता समोर येते. नेमकं काय घडलं याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Chandivali येथील रॉ स्टुडिओ नावाच्या एका बंदिस्त इमारतीत आरोपीनं 15 वर्षाखालील 17 मुलांना वेब सिरीजचा ऑडिशन घेण्याच्या नावाखाली बोलावलं होतं. मात्र आज दुपारी त्यांना जेवणासाठी बाहेर पाठवण्याऐवजी सर्व मुलांना त्यानं डांबून ठेवलं. 2 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर पवई पोलीस, साकीनाका पोलीस व अग्निशमन दलानं या मुलांची सुखरूप सुटका केली. दरम्यान या मुलांना ओलीस ठेवल्यानंतर या आरोपीनं एक व्हिडिओ देखील स्वतःचा जारी करत आपल्या मागण्या मांडल्या होत्या आणि हा व्हिडिओ त्यानंतर सोशल मीडियावर व्हायरलही झाला होता.
मैं रोहित आर्या। सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है. और मेरे कुछ सवाल है, मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change 4 मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ. अगर जिंदा रहा तो मैं करूंगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा जरूर. इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me.
रोहितच्या या बोलण्यावरून त्याला नेमकं कोणाशी बोलायचं आहे, त्याची मागणी काय आहे हे समजू शकलेलं नाही. मात्र यावरून तो खरंच मनोरुग्ण असावा असा अंदाजही बांधला जात होता. मात्र मिळालेल्या माहितीनुसार मुलांची सुटका केल्यानंतर पोलिसांच्या गोळीबारात रोहित आर्यच्या छातीला दुखापत झाली आणि त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र तिथे उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. सहपोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी यांनी म्हटलंय की प्रथमदर्शनी मुलांना ओलीस ठेवण्यामागे काही प्रलंबित कामामधील थकबाकी कारणीभूत असल्याचं दिसतंय. दुपारी या घटनेची माहिती आम्हाला मिळाली. त्यानंतर पवई येथे पोलिसांचं पथक पोहोचलं आणि त्यांनी मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढण्याचे प्रयत्न केले.